भगवान श्री दत्तात्रय जन्मकथा. दत्त जन्माची ही कथा आपणही श्रवण करा आणि इतरांनाही अवश्य पाठवा. विश्वकल्याणासाठी वीणा खांद्यावरती घेऊन भगवत गुण संकीर्तन करीत देवर्षी नारद महामुनी हे अत्रि ऋषींच्या आश्रमात आले. अत्रिमुनी आणि अनसुया मातेने नारदांचे हार्दिक स्वागत केले. त्यांच्या स्वागताचा स्वीकार करून नारदांची स्वारी पुढे ब्रह्मदेवांकडे गेली. सावित्रीसह ब्रह्मदेव आपल्या स्वसदनात विराजमान होते. त्यावेळी नारदांनी तेथे माता अनसुयेच्या गुणांचे वर्णन केले. श्रोतहो, दत्तजन्माची ही कथा मोठी बोधप्रद आहे. असूया, ईर्ष्या, द्वेष आणि मत्सर हे विकार एकमेकांना पोषक असतात आणि ते देवांचा सुद्धा कसा घात करू शकतात याची शिकवण आपल्याला यातून भेटत आहे. आणि म्हणून अत्यंत सावधपणे आपण यापासून दूर राहायला हवे, यातच आपले हित आहे. चला, नारदांच्या तोंडून अनसुयेचे गुण ऐकल्यानंतर खरं तर आनंद व्हायला पाहिजे, पण सावित्री मातेला मात्र आनंद न वाटता वैषम्य वाटू लागले. ती संतापून म्हणाली, नारदा, अनसुयेच्या ठिकाणी असे कोणते गुण आहेत की त्यामुळे ती तुम्हाला एकदम जगावेगळी वाटू लागली? नारद म्हणाले, माते, मी त्रैलोक्यात फिरून पाहिले, पण अनसुयेसारखी सर्व गुण संपन्न स्त्री मला कोठे आढळली नाही. तिचा पातिव्रत्य धर्म हा पराकोटीचा आहे. तिच्यासारखी पतिव्रता मला कोणीही दिसली नाही. स्वरूप, सौंदर्य आणि लावण्यातही ती सर्वांआगळीच आहे. आल्या गेल्याचा सत्कार, आदरातिथ्य यामध्ये ती नेहमी तत्पर असते. पतीला आपले परमदैवत मानून ती पतीची सेवा करते आणि गृहकृत्यात दक्ष राहून सर्वांची मने ती सांभाळते. आणि थोडक्यात सांगायचे जर म्हटले तर तिच्यासारखी तीच एक या जगामध्ये सर्व गुण संपन्न आहे. नारदाचे हे भाषण ऐकून सावित्री अधिकच प्रक्षुब्ध झाली. स्वाभाविकच आहे, एखाद्या स्त्रीपुढे दुसऱ्या स्त्रीचे गुणवर्णन केले तर ते तिला रुचत नाही. तिला वाटते की मीच सर्व स्त्रियांमध्ये सर्व गुण श्रेष्ठ आहे. सावित्रीचीही अशी स्थिती झाली. ती नारदांना म्हणाली, नारदा, यापुढे जर शब्दही बोलशील ना तर मी तुला शाप देईल. नारद म्हणाले, माते, अगोदर माझे बोलणे खोटे ठरवा आणि मग मला शाप द्या. माझे बोलणे जर असत्य असेल ना तर तुमचा शाप मला बाधेल, नाहीतर मग त्या शापाचा काय उपयोग.
तुमचा शाप खरा व्हायचा असेल तर तुम्ही अगोदर माझे बोलणे खोटे ठरवा. आणि असे म्हणून नारद कैलासाला गेले. कैलास पर्वतावरती भगवान शंकर पार्वतीसह आनंदात इकडच्या तिकडच्या गोष्टी बोलत बसले होते. नारदांची स्वारी येताच दोघांनीही त्यांचे यथोचित स्वागत केले. स्वागत झाल्यानंतर ते म्हणाले, नारदा, तुम्ही नेहमी सर्वत्र हिंडत फिरत असता. एखादी नवलाची गोष्ट दृष्टीला पडली असेल तर सांगा बरं. नारद मुनींनी पूर्वीप्रमाणे येथेही अनसुयेच्या गुणांचे मुक्त कंठाने वर्णन केले. शंकरांना ते रुचले, पण पार्वतीला मात्र ते रुचले नाही. ती नारदांवर रागावली आणि शाप देऊ लागली. इतक्यात नारद म्हणाले, माते, अगोदर माझे म्हणणे तर खोटे ठरवा आणि मग मला शाप द्या. माझे म्हणणे खरे ठरले तर तुमच्या शापाचा काय उपयोग? आणि असे म्हणून नारद तेथून निघाले. ते विष्णू लोकाला गेले. वैकुंठ नगरीच ती. मूर्तिमंत लक्ष्मी तेथे नांदत असल्यामुळे तिच्या वैभवाचे काय वर्णन करावे. नारदांची स्वारी नारायणाचे गुणगान गातच लक्ष्मी नारायणांच्या सानिध्यात येऊन पोहोचली. वैष्णव श्रेष्ठ असलेल्या त्या नारद मुनींना पाहिल्याबरोबर विष्णूंना मोठा आनंद झाला. भक्तांच्या हृदयामध्ये विष्णू आणि विष्णूंच्या हृदयामध्ये भक्त, आणि मग तेथील त्या प्रेमाचे भरते कोण वर्णन करू शकणार? त्या प्रेमाला सीमाच नाही, त्यांचे वर्णन करण्याला शब्दही नाहीत. नारदांचे यथोचित स्वागत झाल्यानंतर तेथेही त्यांनी तोच विषय काढला. पतिपरायण परमसाध्वी श्री अनसुया हिच्या अंगी असलेले श्रेष्ठ गुण श्रवण करून विष्णूला मोठा आनंद वाटला. पण लक्ष्मीचे चित्त विषण्ण झाले. स्वभावच तो स्त्रियांचा. दुसऱ्या स्त्रीचे वर्णन केलेले त्यांना कधी खपणार? लक्ष्मीचेही तेच झाले. तिला राग आला आणि अनसुयेबद्दल तिच्या मनामध्ये असूया निर्माण झाली. नारदाला ती शाप देणार एवढ्यात नारद म्हणाले, माते, आधी माझे म्हणणे तर खोटे आहे हे सिद्ध करा आणि मग मला शाप द्या, नाहीतर तुम्ही दिलेला शाप व्यर्थच ठरेल. नारद निघून गेल्यानंतर ही वार्ता लक्ष्मीने पार्वतीकडे कळविली. पार्वतीने ती सावित्रीकडे कळविली. नारदांनी केलेल्या अनसुयाच्या गुणगौरवाने आपल्याला कमीपणा येत आहे अशी त्या सर्वांची कल्पना झाली आणि त्या तिघींनाही अनसुयेबद्दल असूया वाटू लागली. अहंकाराच्या आहारी गेलेल्या तीनही देवता एकत्रित जमल्या आणि मग अनसुयेचा पाडाव करून नारदाला कसे खोटे ठरवता येईल याचा विचार त्या करू लागल्या. त्यांनी खूप विचार केला आणि विचारानंतर त्यांनी ठरवले की आपण आपल्या सदनामध्ये रुसून बसावे. तिकडून चौकशी करण्याकरिता येणे झाले म्हणजे आपण आपला हेतू त्यांना सांगावा.
ब्रह्मदेव आपले कार्य आटोपून शिनून भागून रोजच्या प्रमाणे घरी आले. पण आज सावित्रींचा पत्ताच नव्हता. ब्रह्मदेव म्हणाले की मी घरामध्ये आल्याबरोबर स्मितहास्य करून समोर येणारी सावित्री आज काही दिसत नाही. चौकशी केली तेव्हा समजले की बाईसाहेब रुसले आहेत. ब्रह्मदेवांची स्वारी सावित्रीच्या जवळ गेली. अनुनये मनधरणी करीत ते म्हणाले की बाईसाहेब, आज तुम्ही का रुसला आहात? काय झाले? कोठे बिघडले? त्रैलोक्यातील कोणतीही वस्तू तुम्हाला एका क्षणात मी आणून देईल. सावित्री ताबडतोब म्हणाल्या की एवढ्या समर्थांची मी पत्नी असताना त्या अनसुयेच्या गुणगौरवांची गाथा आमच्या समक्ष तुमच्यापुढं गायली जावी आणि आम्ही तिच्यापेक्षा कनिष्ठ ठरण्याची आमच्यावरती पाळी यावी. आम्हाला याची लाज वाटते. त्या नारदाचे म्हणणे खोटे ठरलेच पाहिजे. जा तुम्ही जा आणि तिच्या सत्वाची परीक्षा घ्या, तिचे सत्वहरण करा, तरच मला संतोष वाटेल. सर्व स्त्रियांमध्ये सर्व गुणांनी मीच श्रेष्ठ ठरली पाहिजे. ब्रह्मदेव म्हणाले की एवढीच ना, मग त्यामध्ये काय मोठे अवघड आहे. जातो मी, आत्ता जातो आणि प्रयत्न करतो. तू रुसवा टाकून आनंदाने राहा. तिकडे कैलासात वैकुंठात अशीच घटना घडली. ब्रह्मा, विष्णू आणि महेश हे तिन्ही देव मोठ्या अडचणीत पडले. अनसुईचे सत्वहरण करणे हे अत्यंत अवघड आणि ते जर नाही घडले तर घरातला रुसवा काढणे हेही अवघडच. स्त्रियांच्या छंदाने वागणाऱ्या पुरुषांची कशी त्रेधा उडते, फटफजिती होते, हे आपल्याला या कथेच्या निमित्ताने पाहायला मिळेलच. मग तिन्ही देवांनी एकत्र येऊन अनसुईच्या सत्वहरणाची क्लुप्ती योजली. अत्री ऋषींची स्वारी तपश्चर्येच्या निमित्ताने आश्रमापासून दूर गेली होती. आश्रमामध्ये फक्त पतिभक्तिपरायण महासती श्री अनसुया देवी एकटीच होती. ते तिघेही देव भिक्षुवेशाने अत्रिमुनींच्या आश्रमात आले. भवती भिक्षाम ददातु असं म्हणून श्री विष्णूंनी सवाल टाकला. त्याबरोबर लागलीच ब्रह्मदेव म्हणाले, ओम भवती भिक्षाम देही. या दोघांची भिक्षा मागणे संपत नाही, तोच भगवान शिवांनी आपल्या निराळ्या थाटामध्ये अलख निरंजन अशी आरोळी ठोकली. अतिथींचा सवाल ऐकता क्षणीच अनसुईने बाहेर डोकावले. तो या तीन अतिथी अत्यंत दिव्य तेजस्वी असे तिच्या दृष्टीला पडले. तिने त्या अतिथींचे स्वागत केले. हातपाय धुवायला, चूळ भरायला पाणी दिले, बसायला चटई अंथरली, खाण्यासाठी फळे पुढे ठेवून प्रत्येक अतिथीला नम्र होऊन नमस्कार केला आणि कुशल प्रश्न विचारले. स्वागतमुद्य किम कार्यम मुनिस्तु तपसे गतः. महाराज, मी आपले स्वागत करते. आपण कोठून आला आहात? आपल्याला काय पाहिजे? आश्रमातील मुनी तप करण्याकरिता गेले आहेत. येथील दोन तासांनी. आपण बसा.
यावरती ते अतिथी म्हणाले, हे साध्वी, तपश्चर्येमध्ये रत असलेले अत्रिमुनी केव्हा येतील हे सांगता येत नाही. आम्ही मात्र भुकेने व्याकुळ झालो आहोत. आम्हाला सत्वर पोटभर जेवू घाला, आमची हीच अपेक्षा आहे. ठीक आहे, असे म्हणून अनसुया स्वयंपाकगृहामध्ये गेली. अगदी थोड्या वेळामध्ये उत्तम स्वयंपाक तयार केला. सर्व तयारी झाली आहे, आपण आपले पाय धुवावेत अशी तिने अतिथींना विनंती केली. पण अतिथी कसले ते? अनसुयेचे सत्वहरण करण्याकरिता भिक्षुवेश धारण करून आलेले कपटी देव होते ते. महासती अनसुया ही रुजू स्वभावाची नारी. देवांचे कपट तिच्या लक्षात आले नाही. अतिथी उठले आणि पाय धुवून आपापल्या पाटावरती बसले. आता हीच वेळ आहे अनसुयेच्या सत्वहरणाची असे ठरवून ते अनसुयेला म्हणाले, ताहू साध्वी नो देही नग्ना भूत्वे तेपेक्षितम नेदम चतुर्चते न्यत्वम गच्छाम श्वधिता इतः. हे महासती अनसुये, नग्न होऊन तू आम्हाला भिक्षा घालावी अशी आमची अपेक्षा आहे आणि हेच आमचे आजचे इच्छा भोजन आहे. हे जर तुझ्याच्याने झाले नाही, तुला हे जर रुचले नाही, तर आम्ही असेच भुकेले भोजन न करता इथून दुसरीकडे निघून जाऊ. अतिथीचे हे भाषण ऐकून अनसुया आश्चर्यचकित झाली. ह्यांची अपेक्षा मान्य करावी तर आपल्या पातिव्रत्य धर्माला बाधक होईल आणि ती अमान्य करावी तर भुकेले अतिथी घरातून विमुख होऊन जातील. हे आपल्या गृहस्थाश्रम धर्माच्या दृष्टीने बरे नाही. त्याने आपल्या आतिथ्य व्रताला बाध येईल. शिवाय ज्या गृहस्थाश्रमाच्या घरातून अतिथी माध्यान्हकाळी विमुख होऊन परत जातो तो त्यांचे पुण्य घेऊन जातो असं धर्मशास्त्र सांगते. काय बरं करावे? दोन्ही बाजूंनी हे माझ्यावर मोठे संकटच आहे. अशा या संकटाला शास्त्रामध्ये उभयत पाशारज्जू असे म्हटलेले आहे. कोणीकडेही मान वळवली तरी गळ्यामध्ये गळफास. अनसुयेची अशीच अवस्था झाली. अतिथींचे म्हणणे ऐकून अनसुयेला हसू आले. ती म्हणाली, परम तपस्वी असलेल्या अत्रि महर्षींच्या संगतीने आणि त्यांच्या सेवेने मी अत्यंत पवित्र आहे. यांची अपेक्षा पूर्ण नाही केली तर हे काय करतील? शाप देऊन निघून जातील तर तो शाप मला बाधणार नाही, कारण माझी सत्यनिष्ठा आणि पावित्र्य अढळ आहे. मला कोणाच्याही शापाची भीती नाही. अथवा ज्या अर्थी एखाद्या अल्लड बाळाप्रमाणे भलता हट्ट धरून हे अडून बसले आहेत, त्या अर्थी हे वयाने मोठे असले तरीही माझीच बाळे आहेत असे समजून मी यांना नग्न होऊन वाढले तर काय होईल? आणि याप्रमाणे विचार सुरू असताना असं तिला एकदम स्मरण झाले की तपाला जाताना मी अत्रिमुनींच्या चरणांचे प्रक्षालन करून ते तीर्थ एका कमंडलूत भरून ठेवलेले आहे. संकटकाळी तू याचा उपयोग कर, म्हणजे तुला संकटाची भीती राहणार नाही, हे अत्रींनी मला सांगून ठेवलेले आहे.
तर मग मी त्या तीर्थाचा उपयोग का न करावा? आणि असा विचार करून अनसुया देवघरात गेली. देवाला आणि अग्निनारायणाला नमस्कार करून तिने अत्रिमुनींचे चरणोदक प्राशन केले आणि तोच तीर्थोदकाचा कमंडलू हातामध्ये घेऊन बाहेर आली आणि आपल्या हातामधील कमंडलूतील तीर्थ घेऊन तिने त्या अतिथींवरही शिंपडले. आणि काय मौज झाली पाहना. अत्रिमुनींच्या चरणोदकाचा अतिथींना स्पर्श होताच ते तिघेही अतिथी बाळरूपाला प्राप्त झाले. ते तिन्ही बाळे जमिनीवरती उतानी पडून नुकत्याच जन्मलेल्या आणि भुकेने व्याकुळ झालेल्या अभ्रकाप्रमाणे रडू लागले. अनसुईने ताबडतोब अतिथींना दिलेल्या वचनाप्रमाणे आपले वस्त्र बाजूला ठेवून त्या तिन्ही बाळांना पोटभर स्तन्य पाजून तृप्त केले. अनसुया त्या मुलांचे लालनपालन आणि प्रत्ययही करत होती, पण तिच्या मनाला समाधान नव्हते. तिला जाणीव होती की ही परकीय धन केव्हा तरी हातचे निघून जाईल आणि शेवटी झालेही तसेच. तिकडे उमा, रमा आणि सावित्री आपापल्या ठिकाणी बसून सारख्या मार्गाची प्रतीक्षा करत होत्या. आता येतील, मग येतील, अनसुयेचे सत्वहरण केल्याची बातमी आम्हाला सांगतील, अनसुयेचा कमीपणा आणि आमचा मोठेपणा जगजाहीर होईल असा विचार करीत त्या संचित अंतकरणाने बसल्या. परंतु कोणाचाही काही पत्ता लागेना, ना ब्रह्मदेव, ना विष्णू, ना शंकर. आता मात्र अधिकच काळजी वाटू लागली. त्या तिघी एकत्र जमल्या, विचार करू लागल्या. इतक्यात नारदांची स्वारी तिथे आली. नारदांबद्दल तिघींच्याही मनामध्ये राग होता, पण निरुपायास्तव तो उघड न करता त्यांचे लटके स्वागत करून त्या म्हणाल्या, नारदा, बरेच दिवस लोटले, अजून त्यांच्या स्वाऱ्या काही परत आल्या नाहीत. तुम्हाला काही कल्पना असेल तर सांगा बरे. नारद मुनी त्या तिघींना उद्देशून म्हणाले, माते, नुकताच मी अत्रिमुनींच्या आश्रमात पुन्हा जाऊन आलो. मला तेथे असे समजले की अनसुयेच्या आश्रमात कोणीतरी अतिदिव्य तेजस्वी तीन पुरुष वैराग्यांच्या रूपाने भिक्षा मागायला आले. त्यांनी अनसुयेला नग्न होऊन भिक्षा वाढायची विनंती केली. नग्न होऊन आम्हाला भिक्षा नाही घातली तर आम्ही तुला शाप देऊ असं धाकही घातला. परिणाम असा झाला की अनसुयेने आपल्या पातिव्रत्याच्या प्रभावाने त्या तिघांनाही बाळे व्हायला भाग पाडले आणि आता ते तिघेही अनसुयेच्या घरी खेळत आहेत. अनसुया त्यांना पाजते, न्हाऊ घालते, पाळण्यात घालते, झोके देते, अंगाई गाते. ती तिन्ही मुले मी पाहिली आहेत. त्यांचे ते दिव्य आणि अलौकिक तेज पाहून ते प्रत्यक्ष ब्रह्मा, विष्णू आणि महेश असावेत असे मला वाटले. पहा तुम्ही जा एकदा अनसुयेच्या आश्रमात आणि आपापल्या पतिराजांना ओळखून खात्री करून घ्या.
देवर्षी नारदांचे हे भाषण ऐकताच तिघींच्याही तोंडचे पाणी पळाले. अगं बाई, काय सांगता आहात नारद तुम्ही? असे म्हणून त्यांनी आक्रोश करायला आरंभ केला. आम्ही करायला गेलो काय आणि झाले काय? आमचा मोठा घात झाला. आमचे पतिराज आता आम्हाला परत कसे मिळतील? आम्हाला जर ते पूर्ववत मिळाले नाहीत तर आमचा संसारच धुळीला मिळाला असे म्हणण्याची पाळी येईल. नारद म्हणाले, माते, तुम्ही महाशक्तिशालिनी त्रिलोक्याच्या माता. तुम्ही सर्वांना बोध करायचा असा तुमचा अधिकार, आणि मग तुम्हीच जर शोक करू लागला तर तुम्हाला धीर कोणी द्यायचा? चला उठा, या अहंकाराने कोणाचे बरे केले आहे? द्या अहंकार टाकून आणि जा त्या अनसुयेकडे. धरा तिचे पाय आणि करा तुमचा सुखाने संसार. नारदांच्या सांगण्याप्रमाणे त्या तिघीही नारदांना बरोबर घेऊन अनसुयेच्या आश्रमात आल्या. अनसुयेने सर्वांचे स्वागत केले, पण त्या स्वागतात तिघींनाही काही गोडी लागली नाही. त्यांचे मुखे म्लान झाली होती. अनसुयेने त्यांना नमस्कार केला आणि नम्रपणे विचारले, तुम्हाला कशाची चिंता आहे मला सांगा. मी यथाशक्ती प्रयत्न करून तुमच्या चिंतेचा परिहार करेन. त्या तिघींनीही आपला मोठेपणा अभिमान बाजूला ठेवून अनसुयेला नमस्कार केला आणि त्या म्हणाल्या की आमचे पतिराज आपल्या घरी विराजमान आहेत असे आम्हाला कळाले, तरी आम्हाला आपण कृपा करून ते परत द्यावेत. आमच्याकडून काही अपराध झाला असेल तर त्याबद्दल क्षमा करावी. अनसुईने ते तीन बाळे पुढे आणून ठेवली आणि म्हणाली की हे पहा, घ्या तुमचे तुम्ही पती ओळखून. आपल्या पतिराजांची ती अवस्था पाहून त्या पुन्हा रडू लागल्या. हुंदके देत त्या म्हणाल्या की बाई अनसुये, हे तर आम्हाला ओळखायलाही येत नाहीत. शिवाय या अवस्थेमध्ये यांना घेऊन आम्ही काय करणार? हा तर जगामध्ये एक मोठा उपहासाचा विषयच होईल. तरी ज्या पातिव्रत्याच्या प्रभावाने तू यांना बाळे केले आहेस त्याच पातिव्रत्याच्या प्रभावाने तू यांना पूर्ववत कर आणि आम्हाला परत दे. तूच हे करू शकतेस. आमचे तुला शतशः प्रणाम. अनसुईने त्या तिघींचे केविलवाणे शब्द ऐकल्यानंतर तिला त्यांची दया आली. ती ताबडतोब उठली. देवघरामध्ये जाऊन तिने अत्रिमुनींच्या चरणोदकाने भरलेला कमंडलू आणला. अत्रिमुनी आणि नारदमुनी तिथे उभे होते. उमा, रमा, सावित्री त्याही तेथे उभ्या होत्या. सर्वांच्या समक्ष अनसुईने उजव्या हातावरती ते पाणी ओतून घेतले. आपल्या प्रभावी पतिव्रत्याला स्पर्श करून तिने संकल्प केला आणि तपाने पुनीत झालेल्या अत्रिमुनींचे पादोदक त्या तिन्ही बाळांच्या अंगावरती शिंपडले. आणि पाहता पाहता ते तिन्ही बाळे भिक्षू रूपामध्ये प्रकट न होता आपापल्या ब्रह्मा, विष्णू आणि महेश रूपाने प्रकट झाले. सर्वांची अंतःकरणे आनंदाने उथंबली. उमा, रमा आणि सावित्री यांचा आनंद गगनात मावेनासा झाला. त्यांनी ताबडतोब अनसुईला नमस्कार केला. वडील धाकुटेपणाचा भेदभाव मावळलेला होता. आपापल्या पतिराजांना नमस्कार केला. एकमेकींनाही त्यांनी नमस्कार केला.
देवांनाही आपापल्या पत्नीचा अहंभाव मावळला, असूया, द्वेष आणि मत्सर इत्यादी विकारही मावळले आणि आता त्या निर्मल आणि निर्विकार बनल्या हे पाहून मोठा आनंद वाटला. आपापल्या लोकाला जाण्यासाठी निरोप घेण्याकरिता ते अनसुयेकडे वळून म्हणाले, माते, आता आम्हाला तुम्ही निरोप द्या. झाले गेले विसरा, क्षमा करा. अनसुया चटकन म्हणाली, आता तुम्ही आपापल्या स्थानाला जाणार. माझ्या आश्रमातला हा पाळणा रिकामा झाला, घर शून्य झाले. अपुत्रस्य गृहम शून्यम हे तुम्ही जाणतच आहात. मी आता तुम्हाला काय सांगायला पाहिजे? तुम्ही आताच मला माते म्हणून संबोधले. हे आपले शब्द खरे करा आणि मग निरोप घ्या. अनसुईचे हे शब्द ऐकताच तिन्ही देवांनी अनसुईला वर दिला, आम्ही तिघेही पुत्ररूपाने तुमच्या पोटी लवकरच जन्म घेऊ, तुम्ही चिंता करू नये. तिन्ही देवतांकडून वरदान मिळाल्यानंतर अत्री आणि अनसुया यांना आनंद झाला. त्यांनी उमा, रमा आणि सावित्री यांच्यासह तिन्ही देवतांचा सत्कार करून त्यांना खाऊपिऊ घालून त्यांना निरोप दिला. सर्व देव आपापल्या पत्नीला घेऊन आपापल्या लोकी निघून गेले. अत्री आणि अनसुया यांना मिळालेल्या वरदानाचा आता फलद्रूप होण्याचा काळ जवळ आलेला होता. अवतार घेण्याचा योग्य काळ प्राप्त झाल्याबरोबर परमेश्वराने अत्री मुनींना आणि अनसुयेला दर्शन दिले. ते दर्शन समन्वित त्रिमूर्तीचे होते, त्रिगुणात्मक त्रयमूर्तीचे. ते मंगलमय ध्यान पुढे प्रगट झाल्याबरोबर अत्रींना मोठा आनंद झाला. देवा, हेच तुझ्या आनंदमय आणि मंगलमय असलेले कोमल रूप, गोजिरे ध्यान नेहमीच माझ्या डोळ्यांपुढे असू दे. देव तथास्तु म्हणाले. लागलीच अनसुया पुढे झाली आणि म्हणाली, देवा, मला विसरलात का? तुम्ही माझ्या उदरी पुत्ररूपाने अवतरण्याचे दिलेले वचन केव्हा पूर्ण कराल? देव म्हणाले, आताच आम्ही तिघांनीही तुम्हाला आत्मसमर्पण केले आहे. आम्ही तुम्हाला स्वतःच स्वतःला देऊन टाकले आहे. आम्ही तुम्हाला दत्त झालो म्हणून दत्त या नावाने आम्ही जगामध्ये प्रसिद्धीला येऊ. आणि असे म्हणून ती त्रिमूर्ती तेथेच अंतर्धान पावली. पाहता पाहता तेज अत्रिमुनींच्या देहात समावले आणि त्याच तेजाने तेजाळलेले बीज अत्रिमुनींनी अनसुयेच्या उदरी ठेवले. आणि शेवटी ती पावन पर्वणी समीप आली. माहूरच्या पावन क्षेत्रामध्ये सद्गुरू योगेश्वर भगवान श्री दत्तात्रयांचा जन्म अनसुयेच्या उदरी झाला. तो महिना मार्गशीर्षाचा होता. दिवस पौर्णिमेचा होता, बुधवार.
पश्चिमेकडे भगवान सूर्यनारायण अस्ताला चालले होते, तर दुसरीकडे पूर्व दिशेच्या क्षितिजावर पूर्ण चंद्राचे बिंब उदयाला येत होते. दोन्ही दिशा आरक्तवर्ण झालेल्या होत्या. आकाशामध्ये जणू काही देवांनी गुलालाची उधळण केलेली होती. प्रदोषकाळ म्हणजे सायंकाळची वेळ होती ती. अशा सुमुहूर्तावर अज्ञजनांच्या अंतकरणातील अज्ञान तिमिराचा निरास करण्याकरिता प्रत्यक्ष प्रबोधचंद्र स्वरूप महायोगी भगवान श्री दत्तात्रय अवतरले. अवधूत चिंतन श्री गुरुदेव datta. दाही दिशा प्रसन्न दिसू लागल्या. सज्जनांचे मने प्रसन्न झाले. कुमुदिनी उमलल्या. पाखंड्यांची मने कोमजली. देव आनंदले, मानव आनंदले, भक्त आनंदले. अत्रि आणि अनुसुया यांचा आनंद तर गगनात मावेनासा झाला. आश्रमातला आनंद ओसंडून वाहत होता. अत्रि मुनी आले, इतरही ऋषी आले, ब्राह्मण आले, सुवासिनी आल्या. दारी हेलांचा पाट वाहू लागला. हळदी कुंकू, सौभाग्य वाहिने, साखर सुपारी, नवी लुगडी, ब्राह्मणांचा आशीर्वाद, मंत्रांचा जयघोष, जातकर्म संस्कार, दक्षिणा, वस्त्रे, महावस्त्रे, विद्वत सत्कार, सगळी एकच गर्दी घाई उसळली. नौबदा चढू लागल्या, मंगलवाद्य वाजू लागली, देवांनी पुष्पवृष्टी केली, गंधर्व गाऊ लागले, अप्सरा नृत्य करू लागल्या. त्या आनंदाचे वर्णन कोण करणार? श्रुती मौनावली, शेष थकला. प्रत्यक्ष आनंद कंदाचाच अवतार तो. अवधूत चिंतन श्री गुरुदेव datta, अवधूत चिंतन श्री गुरुदेव datta. आणि श्रोते हो, याचबरोबर भगवान श्री दत्तात्रेयांच्या जन्माची ही कथा या ठिकाणी समाप्त होत आहे. ही कथा जास्तीत जास्त शेअर करा, आपणही श्रवण करा आणि इतरांनाही श्रवण करण्यासाठी पाठवा. आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी सबस्क्राईब करा made for marathi. धन्यवाद. श्री गुरुदेव datta.